आनंद जाधव, आगे बढ़ो!
प्रीतम ताई, आगे बढ़ो!
पेण नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 मध्ये प्रभाग क्रमांक 6 मधून नगरसेवक पदासाठी भाजप, राष्ट्रवादी, आरपीआय महायुतीचे अधिकृत उमेदवार आनंद पांडुरंग जाधव आणि संगीता दिलीप लाड यांचा जोरदार प्रचार सुरू असून प्रभागामधील मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळत आहे. यावेळी बोलताना उमेदवार आनंद जाधव यांनी सांगितले की, आमदार रविशेठ पाटील आणि खासदार सुनील तटकरे यांच्या आशीर्वादाने निवडणूक लढण्याची संधी आम्हाला मिळाली आहे. आम्ही भरघोस मतांनी निवडून येऊ. याचबरोबर महायुतीतील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम ललित पाटील यांना प्रभाग क्रमांक 6 मधून एक नंबरचा लीड देण्याचे आश्वासन आनंद जाधव यांनी दिलंय.
आज गेली 15 वर्ष मी राजकारणात आहे. आज जनतेच्या सुखादुःखासाठी आम्ही अहोरात्र इथं या ठिकाणी मेहनत करत असतो. मला काय कोणावर टीका टिप्पणी काय करायची नाही, पण आपल्या रविशेठ पाटील साहेब आमदार आणि सुनील तटकरे साहेब यांचा विश्वास मला या ठिकाणी जिंकायचा आहे. आणि साहेबांनी जो दिलेला आम्हाला विश्वास आहे आणि रविशेठ पाटलांनी दिलेला मला जो आशीर्वाद आहे की मी त्यांना शब्द दिला आहे, प्रीतम ताईला या वार्डात सगळ्यात जास्त मतांची आघाडी भेटेल, असं मी या ठिकाणी तुम्हाला गृहीत आश्वासन देतो.
नमस्कार. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय महायुतीचे अधिकृत उमेदवार थेट नगराध्यक्ष पदासाठी मी प्रीतम पाटील, प्रभाग क्रमांक 6साठी नगरसेवक पदाचे उमेदवार आनंद पांडुरंग जाधव, दुसऱ्या नगरसेविका पदासाठी उमेदवार संगीता दिलीप लाड. आमचा आज दिवस सकाळी 9 वाजल्यापासून या प्रभागात प्रचार फेरी चालू आहे. अत्यंत उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला जनतेचा मिळतो आहे आणि जनतेच्या या प्रतिसादामुळे निश्चितच खूप चांगल्या फरकाने आमच्या या दोन्ही उमेदवारांना आणि मला चांगल्या मतांची आघाडी या प्रभागातून मिळेल अशी मला खात्री वाटते आहे.
आनंद जाधव, आगे बढ़ो!
प्रीतम ताई, आगे बढ़ो! कोण म्हणते येणार नाही? कोण म्हणते येणार नाही? प्रीतम ताई, आगे बढ़ो!
एकच ताई, आनंद दादा, आगे बढ़ो!
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.